नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाठीमागचा जो गळा असतो तो डीप कसा तयार करायचा ते बघणार आहोत, पसरट कसा तयार करायचा. तर इथं मी हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि तुम्हाला जर paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे paper pattern आहेत. ज्या कोणी ताईंना paper pattern हवे असतील त्यांनी कॉल करायचा आहे. आणि पेपर पॅटर्नवर अतिशय सुंदर blouse बसतात, कुठंही काही कमी जास्त करायची गरज येत नाही आहे, तसं ठेवायचं आणि कटिंग करायचं. अगदी तुम्ही 1.5 तासात जर blouse शिवत असाल तर इथं अर्ध्या तासात blouse तुमचं तयार होतं, वेळही खूप कमी लागतो. आणि paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला कॉलवरती सगळी सविस्तर माहिती दिली जाते. तर इथं मी हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे. तर पाठीमागचा भाग आपल्याला टिक करून घ्यायचा आहे. पाठीमागचा भाग ठेवून आपल्याला समजा आता एका कस्टमरचे 4 blouse आहेत, काही कस्टमर असे असतात की त्यांना 2 blouse कमी गळ्याचे हवे असतात, 2 blouse मोठ्या गळ्याचे हवे असतात. तर मग आहे त्याच पेपर पॅटर्नवरून आपल्याला गळ्याची पसरट गळा कसा करायचा किंवा गळ्याची उंची कशी वाढवायची ते बघणार आहोत. 36 साईजचं मी इथे paper pattern घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण टिक केलेला आहे. आता आपल्याला गळा रुंदी कशी वाढवायची ते बघणार आहोत. गळा रुंदी इथं वाढत नाही, इथं वाढवली तर तुमचे शोल्डर खांद्यावर थांबणार नाहीत. तेच तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. तर कशा पद्धतीने आपण गळा रुंदी वाढवतोय तर आपण बघूयात आता कुठं गळा रुंदी वाढवायची असते. आता ही जी गळा उंची आहे ती मोजून घेऊयात आपण. तर तयार गळा उंची ही 9 इंचाची, बघा 9.5 इंचावरती टिक केले म्हणजे तयार 9 इंच येणार आहे. समजा तुम्हाला 9 इंचच पसरट गळा हवा आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर मी रेड पेन वापरते 9 इंच गळ्यासाठी. तर सेम पद्धत आपल्याला इथं 2.25 इंच आपण गळा रुंदी ठेवलेली आहे, मी मोजूनही दाखवते तुम्हाला, अगदी बरोबर 2.25 इंच. इथं आपल्याला कुठंही काही कमी जास्त करायचं नाही. गळा रुंदी वाढवताना आपल्याला या बाजूने रुंदी वाढवायची असते. तुम्हाला 3 इंच, 3.5 इंच, 3.25 इंच असंही घेऊ शकतात. तर मी 3.25 इंच घेऊन दाखवणार आहे तुम्हाला. अगदी सोपी पद्धत आहे पसरट गळा करायची, डीप नेक करायची. अशा पद्धतीने तुमचा हा गळा 9 इंचाचा पसरट तयार झालेला आहे. किती घेतली आपण गळा रुंदी, इथं जी 2.25 इंच घेतली त्यापेक्षा 1 इंच आपण इथं वाढवलेली, म्हणजेच 3.25 इंच घेतलेली आहे. जर तुम्हाला अजून पसरट हवा असेल तर तुम्ही 3.75 इंच सुद्धा घेऊ शकतात, पण जास्त जर घेतली तर आपली पाठ खूप मोकळी दिसते आणि व्यवस्थित blouse दिसत नाही. तर 3.5 इंच बरोबर येतं, 3.25 इंच बरोबर येतं. 3.25 घेतलं तरी चालेल, तुम्ही 3.5 इंच घेतलं तरी चालेल, पण त्यापेक्षा जास्त जर घेतलं तर मग जास्तच पसरट होऊन जातो.
हा जो भाग आहे हा खूप कमी उरतो मग. तर इथं मी तुम्हाला ही गळ्याची 9 इंचाची उंचीमध्ये मी तुम्हाला रुंदी कशी वाढवायची ते दाखवलेलं आहे. आता समजा तुम्हाला आहे त्याच पेपर पॅटर्नवरून दोन blouse तुम्ही असे शिवले की 9 इंच गळ्याचे आणि रुंदी वाढवलेली, पण आता 2-3 blouse असे आहेत त्याच कस्टमरचे, एकाच कस्टमरचे 2-3 blouse असे आहेत की त्यांना तुम्हाला त्या महिला सांगतायत, तुम्हाला तुमचे कस्टमर सांगतायत की मला 10 इंच किंवा 10.5 इंच गळा हवा आहे आणि पसरट हवा आहे. तर आहे त्याच पेपर पॅटर्नवरती कागदावरती कट करायचं आहे, पेपर पॅटर्नला बिलकुल हात लावायचा नाही. तयार उंची 10.5 इंच असेल तर 11 इंचवरती टिक करायचं आहे. तर मी ते 11 इंचवरती टिक केलेलं आहे. 3.5 इंच रुंदी घेतलेली आहे मी. रुंदी ती आहे आपल्याला 3.25 ते 3.5 इंच घ्यायची. अशाच पद्धतीने खाली टिक करून घ्यायचं आहे आणि मार्करने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आकार दिला तरी चालेल किंवा अशा प्रकारे दिला तरी चालेल. हा थोडा जास्त पसरट होईल, हा थोडा राऊंडमध्ये येईल, हा थोडा जास्त पसरट होईल, हा राऊंडमध्ये येईल. दोन प्रकार दाखवलेत मी तुम्हाला, हा एक ब्ल्यूमध्येच आणि हा एक. हा जर केला तर पसरट दिसेल पाठीमागून, थोडा आकार व्यवस्थित येईल. आणि हा जर केला तुम्हाला राऊंड हवा असेल तर हा राऊंड येईल. तर इथं आपण गळ्याची उंची पाठीमागची वाढवून दाखवलेली आहे. आता समजा आहे त्याच्यावरूनच तुम्हाला कमी करायची, मी वाढवून दाखवलेली आहे आणि पसरट म्हणजे डीप नेक करून दाखवलेला आहे, पण तुम्हाला आहे त्याच्यावरून गळा उंची कमी करायची आहे आणि पसरट करायचं आहे. तर तुम्हाला तयार 8 इंच गळा घ्यायचा असेल तर 8.5 इंचावरती टिक करायचं आहे, 7.5 इंच गळा घ्यायचा असेल तर 8 इंचावरती, मी ते 8 इंचावरती टिक करत आहे, म्हणजे तयार गळा 7.5 इंच येणार आहे. तर आता आपण मोजून घेऊयात. इथं आपली गळा रुंदी 2.25 इंच आहे, तर इथं आपल्याला 3.25 इंच घ्यायची आहे, तेव्हाच तुमचा गळा पसरट येईल. तर इथं आपण अशा प्रकारे हा आकार देऊ शकतो, हा अशा प्रकारे आकार देऊ शकतो. हा कमी गळा झाला, हा रेग्युलर मी जे paper pattern दिलेला आहे त्याच्यावरून गळा झालेला आहे, त्याच्यावरून पसरट गळा, कारण जास्त पसरट दिलेला नसतो मी. बऱ्याचशा महिला आहेत त्यांना पसरट गळे आवडत नाही ग्रामीण भागामध्ये, कारण आपल्याला पसरट गळा करता येतो, पण एकदा मी पसरट गळा करून दिला, कटिंग करून दिला तर मग तो कमी करता येत नाही. पसरट गळ्याचे मी 2-3 व्हिडिओ या आधी पण बनवलेले आहेत, पण आपल्याला कमेंट आलेल्या होत्या मध्ये की गळ्याची रुंदी कशी वाढवायची आणि पसरट गळा कसा तयार करायचा आणि कुठे वाढवायची तेही दाखवा. तर मी आज सोप्या पद्धतीने तुम्हाला गळा लहानसुद्धा करून दाखवलेला आहे आणि जो मी गळा दिलेला आहे त्याच्यावरून पसरट गळा कसा कट करायचा तेही दाखवलेला आहे. आणि जर उंची वाढवायची असेल गळ्याची तर कशी वाढवायची आणि रुंदी किती इंच घ्यायची तर तेही दाखवलेलं आहे. इथं आपल्याला कुठंही हात लावायचा नाही. इथं जर तुम्ही पसरट केला तर गळा व्यवस्थित बसत नाही, खांद्यावर blouse व्यवस्थित राहत नाही, तर शोल्डर गळतात. तर इथं जी गळा रुंदी ती मी 2.25 इंच घेतलेली आहे, फक्त आपल्याला इथं वाढवायचं आहे.
तर तुमचं लक्षात आलंच असेल मी जे सांगितलं ते गळा रुंदी कशी वाढवायची आणि कुठं वाढवायची, किती इंच वाढवायची. तुम्हाला जर नॉर्मल गळा उंची, नॉर्मल गळा रुंदी हवी असेल, जसं मी इथे 2.25 इंच घेतलेलं आहे, तर तुम्हाला नॉर्मलच हवं असेल तर 3.25 न घेता तुम्ही 3 इंचसुद्धा घेऊ शकतात किंवा 2.5 इंचसुद्धा घेऊ शकतात. आणि जसं मी तुम्हाला इथं वाढवून दाखवलेलं आहे, इथं उंची मोजायची आधी आणि मग रुंदी मोजायची असते, नंतर मग आपल्याला आकार द्यायचा असतो. तर तुम्हाला जर अशाच प्रकारे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे जे paper pattern आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, 100% गॅरंटी आहे blouse बसायची. paper pattern दिल्यानंतर मी सगळी सविस्तर माहिती फोनवरून देत असते, जसं की तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी आल्या तर मी स्वतः सॉल्व करत असते. जर तुम्हाला कुणी ताईंना paper pattern हवे असतील तर कॉल करायचा आहे, कॉलवरती तुम्हाला सगळी सविस्तर माहिती दिली जाते. आणि पेपर पॅटर्नवरती सध्या ऑफर चालू आहे, तर लवकरात लवकर कॉल करा. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.